नमस्कार. काही दिवसांपासून भूमिका मांडत असणारे नेते बच्चू कडू भाऊ असतील, वामनरावजी चटक साहेब असतील, अजितजी नवले हे आंदोलन करत होते. शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा दिला. आंदोलनामध्ये तुम्ही जर बघितलं तो रोष दिसत होता. लोकांमध्ये जो काही सरकारच्या विरोधात रोष आहे तो कुठंतरी तिथं आपल्याला जाणवत होता. पण तो रोष कशामुळे होता, तर लोकांना ज्या काही अडचणी आजपर्यंत आलेल्या आहेत, खास करून शेतकऱ्याला, शेतमजुराला, तो तो रोष होता. आता अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं, तो तर रोष आहेच. पण गेल्या काही वर्षांमध्ये सरकारकडनं ज्या पद्धतीचं धोरण शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी करायला पाहिजे ते धोरण योग्य पद्धतीचं न झाल्यामुळे सुद्धा आज महाराष्ट्रातला शेत शेता शेतकऱ्याशी नाळ जोडलेले हे सर्व नेते आहेत, हे प्रामाणिक आहेत. पण कुठंतरी भोल्या बाबड्या या सर्व नेत्यां दोन हजार आठ, सतरा, एकोणीस या सर्व कर्ज कर्जमाफी आपण जर बघितल्या तर त्याला कुठलीही समिती आपण केली नव्हती. त्याच्यामध्ये भाजपचा सुद्धा दोन हजार सतराचं कर्जमाफी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. समिती न फॉर्म करता तिथल्या तिथं कर्जमाफी ही दिली गेली होती. त्यांच्या काळात अटीतटी खूप होत्या, पण महाविकास आघाडीच्या काळामध्ये आणि त्याच्या आधी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळामध्ये जी कर्जमाफी दिली होती ती सरसकट तिथं दिली गेली होती आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नाही तर बँकेच्या अकाउंटमध्ये लगेच तो सर्व पैसा पोचला होता आणि शेतकऱ्यांना मदतसुद्धा झाली होती. मग त्यावेळेस कुठं समिती फॉर्म केली गेली नव्हती, निर्माण झाली नव्हती. मग अशी आत्ता समिती फॉर्म करण्याची कारण काय होतं? एकतीस मार्चपर्यंत लोन आपल्याला भरावे लागतात, कोणालाही असू द्या, शेतकऱ्याला पण तसंच आहे. आणि याच्यात तुम्ही एकतीस मार्च नंतरची तारीख जर सरकार देत असेल तर पूर्णपणे सरकारने आपल्याला फसवलेलं आहे आणि त्यांचं आश्वासन म्हणजे कुठेतरी फुसका बॉम्ब आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. पण याच्यात बळी कोणाचा जाणार आहे तर शेतकऱ्याचा बळी जाणार आहे. कारण अतिवृष्टीमध्ये आमचा शेतकरी अडचणीत आलेलाच आहे. एक मोठं पॅकेज या अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना या सरकारने दिलं होतं आणि त्यात सांगितलं होतं बत्तीस हजार कोटी रुपयेचं पॅकेज आम्ही तिथं देत आहोत, पण ते पॅकेजसुद्धा दुर्दैवाने फसवय हे आम्ही आधीसुद्धा सांगितलं होतं आणि आत्तासुद्धा आपल्या सर्वांना सांगतो. अठ्ठावीस लाख हेक्टर शेतीचं नुकसान तिथं झालं. N D N D R एफच्या निकषानुसार तिथं शेतकऱ्याला किती पैसा मिळणार आहे तर सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये. रंगी रग रग्बी हंगामाच्या तयारीसाठी किती सरकार देणार आहे? दहा हजार रुपये पर हेक्टरी म्हणजे साडेसहा हजार कोटी. एकतर आत्ता आत्ताचंच जे नुकसान झालेलं आहे खरीपचं, त्याचा पैसा दिवाळीपूर्वी जो येणार होता तो अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर रब्बी हंगामाचा कधी हे देणार आहे हे त्या ठिकाणी देवालाच माहिती आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. नुकसानग्रस्त विहिरीसाठी एक लाख दहा हजार बाधित विहिरी झाल्या, तीस हजार रुपये देणार म्हणजे तेहतीस कोटी रुपये देणार. नुकसानग्रस्त घरांना कुठंतरी सहाशे कोटी रुपये देणार. दुधाळ जनावरांसाठी एकोणीस कोटी, कारण का सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर म्हणजे जनावरांची किंमत सत्तर हजार ते एक लाखच्या घरात आहे आणि हे देणार किती तर सदोतीस हजार. लंपीसाठी जी आर सत्तर हजाराचा आहे आणि इथं हा जी आर जो काढला तो सदोतीस हजार रुपयाचा आहे. त्यामुळे इथं सुद्धा शेतकऱ्याला फसवलेलं आहे. त्याच्याचबरोबर जनावरे म्हणजे बैल याच्यासाठी बत्तीस हजार म्हणजे पंधरा कोटी रुपये, कारण का या महाराष्ट्रामध्ये चार हजार तीनशे नव्वद बैलांचा तिथं मृत्यू झाला, त्यामुळे पंधरा कोटी तिथं मिळतील. खरडून गेलेल्या जमिनीसाठी साठ हजार हेक्टर आहे, सदो सत्तेचाळीस हजार रुपये हे डायरेक्ट अकाउंटला देणार आहेत. तर किती कोटी झाले तर दोनशे ब्याऐंशी कोटी. आणि मनरेगाच्या अंतर्गत किती देणार आहेत तर हे तीन लाख रुपये प्रति हेक्टर म्हणजे अठराशे कोटी. म्हणजे टोटल जर आपण केली तर पंधरा हजार चारशे चोवीस कोटी रुपये होतात, बत्तीस हजार कोटी रुपये नाही. आणि हे पंधरा हजार कोटी रुपये ते सुद्धा त्यातली मोठी रक्कम अजूनपर्यंत दुर्दैवाने शेतकऱ्याला तिथं पोचलेली नाही. त्यामुळे हे पॅकेज फसवं आहे, शेतकऱ्याला अजूनपर्यंत मदत मिळालेली नाही. साडेआठ हजार रुपये तुम्ही जिरायत शेती करणाऱ्या पर हेक्टर शेतकऱ्याला तिथं देणार होता साडेआठ हजार रुपये. पण आज जर आपण बघितलं तर अनेक गावांमध्ये अनेक शेतकऱ्याला पाच हजार रुपये, चार हजार रुपये, सहा हजार रुपये पर हेक्टर मदत तिथं मिळाली. आणि एकरावर जर गेलो तर पंचवीसशे रुपये प्रति एकरपर्यंत ही मदत जाते. आता पंचवीसशे रुपयात करायचं काय? सोयाबीनचा खर्च किती, कांद्याचा खर्च किती, तुरीचा किती, फळबागांचा किती, याचा कुठंतरी अभ्यास सरकारने करायला पाहिजे होता. दुर्दैवाने तो केला नाही. अशा प्रकारचं फसवं पॅकेज हे अतिवृष्टीला तिथं दिलं. आमच्या सगळ्यांची सरळ सरळ मागणी आहे, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत आमच्या शेतकऱ्याला तिथं दिली गेली पाहिजे. त्याच्याचबरोबर आमचे शेतमजूर जे आहेत, शेतात आज काम करायला काम नाही, मग करायचं काय, मुलांना शिकवायचं कसं, असा प्रश्न आमच्या शेतमजुराला पडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देत असताना आमच्या शेतमजुराला एका परिवाराला पंचवीस हजार रुपये तरी कमीत कमी मदत ही सरकारकडनं आज देण्याची जरूरत आहे. आणि हे रोजगार हमी योजनेचं जे काय खूळ लावलंय ना, तर खोटेपणा जो लावलाय, आज या महाराष्ट्रामध्ये तीन हजार कोटी रुपये हे रोजगार हमीचे आता सरकारकडनं देय बाकी आहे. मग आता तुम्ही वेगळे पैसे कसे देणार आहात? त्यामुळे हे रोजगार हमीचं भूत न दाखवता, तिथं आमिष न दाखवता डायरेक्ट अकाउंटला पैसे येणं फार महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात प्रमुख मागणी आमच्या सगळ्यांची आहे ती म्हणजे कर्जमाफी, ते सुद्धा आठ डिसेंबरला जे हिवाळी अधिवेशन होणार आहे त्याच्या आधी कर्जमाफी होणं आज महत्त्वाचं आहे. कारण का या पावसामुळे तर नुकसान झालंच आहे, पण गेल्या चार ते पाच वर्षामध्ये सोयाबीनचे भाव वाढेनात, कपाशीचे भाव वाढेनात, कांद्याचे भाव मध्ये वाढले परत ते खाली आलेले आहेत, फळबागांना मोठ्या प्रमाणात अडचणी तिथं झालेल्या आहेत, उडीदच अडचणीत आहे, तूर तिथं अडचणीत आहे आणि बहुतांश पिकं का अडचणीत आहे तर सोयाबीन इम्पोर्ट केलं जातंय, भारताच्या बाहेरून सोयाबीन आणलं जातंय, त्यामुळे सोयाबीनचा भाव कुठेही पंचेचाळीसच्या पुढं जाईना. तिथं सरकारी खरेदी केंद्र पाच हजार तीनशेच्या आसपास आहे, पण तिथपर्यंत भाव तर पोचला पाहिजे. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर तिथं कपाशीचं काय झालंय, सहा हजारच्या पुढं भाव सरकेना. तिथं महाविकास आघाडीच्या काळामध्ये दहा हजारच्या पुढं भाव गेला आणि सरकार बदललं तर केंद्र सरकारने ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेवरनं कापूस आणला आणि भाव पटकिनी पाच हजाराच्या खाली आणले. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वर्षाला सोयाबीन शेतकऱ्याचं नुकसान जर किती झालं असेल तर ते पंधरा ते सोळा हजार कोटी, कपाशीचं दहा बारा हजार कोटी, म्हणजे दरवर्षी आमचा शेतकरी सर्व पिकामध्ये पन्नास हजार कोटीचं नुकसान तिथं होतंय आणि याची नोंद दुर्दैवाने कुठं नाही. मग ह्याच्यातून जगायचं कसं? प्रॉब्लेम काय होतोय तर मग हे सर्व शेतकरी बँकेचं कर्ज तिथं परतफेड करू शकत नाहीत आणि त्यामुळे हे सर्व शेतकरी आज कर्जबाजारी झालेले आहेत. त्यामुळे ही जे समितीचं खोटेपणा तुम्ही जो पुढं करत आहात की आम्ही समिती करतोय, जूनपर्यंत निकाल येईल, हे पूर्णपणे फसवेगिरी आहे, फुसकं आश्वासन आहे. तुम्हाला करायचंच झालं असतं तर आत्ता तुम्ही ते केलं असतं, पण नाही, तुम्हाला त्या बाबतीत शेतकऱ्याला मजुराला मदत करायची नाही म्हणून तुम्ही जूनपर्यंत ते तसंच ढकललं. त्याच्यात तुम्हाला काय काढायचंय तर तुम्हाला हिवाळी अधिवेशन काढायचंय, तुम्हाला बजेटचं अधिवेशन मार्चचं काढायचंय आणि सगळ्यात महत्त्वाचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठंतरी लोक आज जी सरकारवर चिडलेली आहेत ती तो राग, ती चीड आज कुठंतरी एक फुसकं आश्वासन दुर्दैवाने देऊन ही चीड कमी करण्याचा आणि हे इलेक्शन कसं तरी पुढं काढून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तुम्ही करत आहात. आणि तुम्हाला अभ्यास कशासाठी लागतो? याच्या आधी तुम्ही सुद्धा लोन कर्जमाफी दिली, त्याच्या आधीच्या सरकारने सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. मग त्याचा अभ्यास हा आपल्याकडे आहे. कर्जमाफी आता सहजपणे तुम्ही करू शकता. तुम्हाला अभ्यास म्हणजे काय, म्हणजे इतका अभ्यास जर विचार जे अभ्यासू लोकांना अभ्यास करावा लागत असेल तर मग ह्याला काय म्हणजे हास्यास्पदच आहे असं आपलं तिथं म्हणावं लागेल. आणि याच्या आधी सुद्धा आपण जर बघितलं तर अनेक तुम्ही तिथं टास्क फोर्स केलेले आहेत. याच्यामध्ये बोलायचं झालं तर ए I task force केलं, जानेवारीमध्ये स्थापना झाली, तीन महिन्यामध्ये अहवाल येणार होता, अजूनपर्यंत या टास्क फोर्सचा अहवाल आलेला नाही. कारण का टास्क फोर्सच्या बैठका झालेल्या नाहीत, काय चालले त्यांना तिथं माहिती नाही. नुसतं आपल्याला बातमी करायची होती म्हणून त्यांनी तिथं टास्क फोर्स आणला. त्याच्याचबरोबर शेतमजुरांसाठी कल्याणकारी योजना यासाठी स्थपि समिती स्थापन झाली. कधी स्थापन झाली तर तेवीस एप्रिलला स्थापन झाली. एक महिन्यामध्ये अहवाल येणार होता, अजूनपर्यंत अहवाल आलेला नाही. अरे खरंच अभ्यास करायचा आहे तर काही माजी अधिकारी जसं केंद्रेकर हे जे माजी अधिकारी आहेत, त्यांनी अभ्यास केला आहे. कशावर केला आहे? मराठवाड्यामध्ये असणारे जे शेतकरी आहेत ते का विचार करतायत आत्महत्या करायचा, त्याच्यावर त्यांचा अभ्यास आहे. आणि त्यांनी सांगितलं की आज मराठवाड्यातल्या शेतकरी दोन लाख शेतकरी आत्महत्या करण्याचा विचार तिथं करतोय, दिवसाला आठ शेतकरी तिथं आत्महत्या करतायत. मग हा जो अभ्यास केलेला आहे केंद्रेकरांनी तो अहवाल सरकारला दिलेला आहे. अधिवेशनामध्ये अनेक वेळा आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी बोललेलो आहोत. मग हा अहवाल जो रेडीमेड आहे त्याचा अभ्यास करून त्याच्यावर तुम्ही कारवाई का करत नाही? नाही, या सरकारला ही कारवाई करायची नाही, यांना फक्त वेळखाऊपणा करायचा आहे. आणि सरकार जे शेतकरी आमचा अडचणीत आहे, मजूर जो अडचणीत आहे, ग्रामीण भाग मध्यमवर्गीय जो अडचणीत आहे त्यांना अडचणीतच ठेवायचे. मग उद्या जाऊन पंधराशे रुपये महिन्याला दिले, दोन हजार रुपये महिन्याला दिले, त्यात कुठेतरी मतं मिळतील आणि आपलं पाच वर्षाचं इलेक्शन निघून जाईल असं कदाचित या सरकारला त्या ठिकाणी वाटतंय, असं ठाम मत आमचं आहे. त्यामुळे जूनपर्यंत न थांबता काही झालं तरी पुढच्याच काही दिवसांमध्ये आम्ही कर्जमाफी करू आणि आमच्या शेतकऱ्याला एकतीस मार्चच्या आधी जे काही तिथं क रेग्युलर कर्ज करावं लागतं ते करावं लागणार नाही, यासाठी कुठं ना कुठंतरी मदत ही त्या ठिकाणी सरकारकडनं जाहीर झाली पाहिजे आणि कर्जमाफी पुढच्या काही दिवसातच झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. तुम्ही बघा अनेक विविध बातम्या ज्या झालेल्या आहेत कालच्या बैठकीच्या, त्याच्या खालच्या कमेंट तुम्ही सर्वांनी वाचाव्या. त्या कमेंटमध्ये शेतकऱ्याची मुलं मुली काय म्हणतायत हे कुठेतरी आपण सगळ्यांनी वाचून घेतलं पाहिजे, का ते म्हणतायत हे समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर कुठेतरी खऱ्या अर्थाने धोरण केलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. हे तुम्हाला फक्त इलेक्शन पुरतं या योजना आणायच्या, जसं कुठल्या कुठल्या योजना लाडकी बहीण इलेक्शनच्या आधी आणली, पन्नास लाख महिलांचं नाव त्याच्यामध्ये कमी केलं. उद्या जाऊन अजून काही महिलांचं नाव त्याच्यातून कमी केलं जाणार आहे. त्याच्याचबरोबर आनंदाचा शिधा इलेक्शनच्या आधी दर महिन्याला तुम्ही देत होता, चार चार वेळा इलेक्शनच्या आधी तुम्ही आनंदाचा शिधा दिला. पण आज शेतकरी आणि मजूर अडचणीत असताना आनंदाचा शिधा दिवाळीला द्यायचं तुम्हाला वाटलं नाही, दिवस तुम्हाला वाटलं नाही, नाही का? तुम्हाला आता इलेक्शनची जरूरत नाही. तुम्ही आता विधानसभा मोठ्या मताधिक्याने तिथे निवडून आलाय, त्यामुळे आता आनंद आनंदाचा शिधा तुम्हाला द्यायचा नाही, तीर्थदर्शन तुम्हाला करायचं नाही. अशा अनेक योजना ज्या आणल्या गेल्या त्या दुर्दैवाने त्या ठिकाणी तुम्ही बंद केल्या. तुम्ही फसवताय, फसवणं कमी केलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. कारण का आपण राजकारणी लोक आपलं जीवन आपण सहजपणे जी जगू शकतो, पण ही मदत आमच्या शेतकऱ्याला आणि आमच्या मजुराला आज जर त्या ठिकाणी मिळाली नाही तर आमच्या शेतकरी आणि मजूर हे आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. ही दुर्दैवी गोष्ट ही समजून घेऊन लवकरात लवकर या बाबतीत निर्णय घेण्याची जरूरत आहे. आणि आज आमच्या या शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा नसल्यामुळे त्यांची मुलं आणि मुली शिक्षणापासून वंचित राहतील अशी भीती तिथं वाटायला लागली. तुम्ही परीक्षेची फी माफ केली, पण ती फी असते किती, तर शंभर ते दोनशे रुपये असते. आमच्या शेतकऱ्यांच्या मुला मुलींची मागणी आहे, तुम्ही तिथं जी अकॅडमिक फी आहे ती सरकारकडनं तिथं भरली गेली पाहिजे अशी त्यांच्या सगळ्यांची मागणी. म्हणून ह्या मागण्या त्यांच्यात, आमच्या नाही. आम्ही फक्त लोकांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतो, लोकांच्या मनामध्ये काय हे आम्हाला तिथं माहिती आहे, म्हणून ही मागणी लोकांच्या वतीने आम्ही सर्वजण तिथं करत आहोत. फडणवीस साहेबांनी सांगितलं काल बोलत असताना पॅकेजबद्दल पॅकेजबद्दल मी तुम्हाला सांगितलं हे सर्व खोटं पॅकेज आहे, फसवं पॅकेज आहे, कुठेही शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत ही मिळणार नाही. जमीन जी खरडून गेलेली, किती शेतकऱ्याला तुम्ही आतापर्यंत पैसे दिलेत सांगा. अहो, माझ्या मतदारसंघामध्ये जर शेतकऱ्याचा आकडा बघितला, मदत जेवढी आली ती बघितली तर हेक्टरी सहा ते सात हजाराच्या पुढं मदत ही दुर्दैवाने आमच्या शेतकऱ्याला झाली नाही. आणि आमचा शेतकरी तिथं विचारतोय काय करायचं या सात हजार रुपये हेक्टरीमध्ये, आमचं जगणं अवघड झालेलं आहे, कसं जगायचं हे त्यांना तिथं कळत नाही. म्हणून सरकारकडनं पन्नास हजाराची मदत तिथं झाली पाहिजे. पीक विम्याच्या बाबतीत तुम्ही बोलला होता सतरा हजार रुपये पीक विमा कंपनीकडनं तिथं मिळेल. अहो, काही बातम्या अकोल्याच्या आपण जर बघितल्या तर पीक विमा कंपनीकडनं किती मदत मिळाली तर पाच ते पाच रुपये पंचवीस रुपये अशी दुर्दैवाने त्या ठिकाणी मदत मिळाली. आणि हे आम्ही आधीपासून सांगत होतो. पत्ते खेळणारे जे मंत्री होते अधिवेशनामध्ये त्यांना हाच मी प्रश्न केला होता, चार ट्रिगर जे तुम्ही कमी केलेले ते चार ट्रिगर पाच पैकी कमी केल्यामुळे आमच्या शेतकऱ्याला मदत नाही मिळणार आणि तशीच ती परिस्थिती तिथं झालेली आहे. आम्ही सुद्धा अभ्यास करतो पण दाखवण्यासाठी नाही करत, खऱ्या अर्थाने लोकांचे प्रश्न सुटावे यासाठी आम्ही अभ्यास करतो आणि तो अभ्यास करून आम्ही मुद्दा मांडला होता, अधिवेशनामध्ये बोललो होतो, पीक विमाचे चार ट्रिगर कमी केल्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे. कांदा पीक शेतकऱ्याचं नुकसान किती झालं हे ट्रिगर काढल्यामुळे छप्पन हजार कोटी छप्पन हजार रुपये पर हेक्टरचं. आमच्या सोयाबीन शेतकऱ्याचं किती नुकसान झालं तर बावन्न हजार रुपये प्रति हेक्टरचं. कपाशी शेतकऱ्याचं नुकसान किती झालं बेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर. तुरीच्या शेतकऱ्याचं तीस हजार रुपये प्रति हेक्टर.
चार ट्रिगर काढल्यामुळे का ट्रिगर काढले तर शेत सरकारचे पाच हजार कोटी रुपये वाचावे. अहो तुम्ही पाच हजार कोटी वाचवायला गेला पण पन्नास हजार तीस हजार ही मदत विविध पिकानुसार जर आपण बघितली तर चाळीस हजार कोटी रुपयाचं नुकसान हे शेतकऱ्याचं हे चार ट्रिगर काढल्यामुळे झालंय. म्हणजे पाच हजार कोटी रुपये वाचवण्यासाठी शेतकऱ्याचं चाळीस हजार कोटीचं नुकसान तुम्ही केलंय आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला तुम तुम्हाला द्यायला पैसा आहे पण आमच्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पैसा नाही, आमच्या शेतकऱ्याला तिथं मदत करायला मदत नाही. त्यामुळे तुम्ही जे बे बत्तीस हजार कोटीमध्ये सतरा हजार कोटी रुपये हे पीक विम्याचे तिथं मिळतील, कंपनीकडनं मिळतील, हे जे तुम्ही बोलला होता सतरा हजार रुपये पर हेक्टर हे किती आता मिळायला लागले तर पाच रुपये पंचवीस रुपये मिळायला लागलेत. तर ह्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? आम्ही हे मुद्दे मांडून थकलो तरी सुद्धा सरकार या बाबतीत त्या ठिकाणी लक्ष देत नाही. खरेदी केंद्र आम्ही सुरू केले असं तुम्ही म्हणत आहात. अहो उडीदचं खरेदी केंद्र सुरू व्हावं यासाठी गेले दोन महिने मी आबदतोय. माझ्या मतदारसंघामध्ये उडीद मोठ्या प्रमाणात केलं जातं, शेतकरी उडीद अतिशय मातीमोल किमतीला तिथं विकलं आणि आत्ता कुठेतरी तुम्ही आता तिथं खरेदी केंद्र सुरू करत आहात. तशीच परिस्थिती सोयाबीनची आहे. अहो तुम्ही काल जाहीर केलं की आम्ही सुरू करतो, अहो नोंदणी सुरू झालेली आहे आणि पंधरा नोव्हेंबर नंतर खरेदी सुरू होणार आहे. टार्गेट किती घेतलंय? अठरा लाख टनाचं. उत्पादन किती होतंय? साठ लाख टन. गेल्या वेळेस आपण जर बघितलं तुम्ही अकरा लाख टन सोयाबीन विकत घेतलं तर त्या ठिकाणी बनलं किती तर पन्नास लाख. ते शेतकऱ्याच्या हातामध्ये जे राहिलेलं चाळीस लाख टन होतं ना ते शेतकऱ्याला कितीला विकलं? चार हजार रुपयाला विकलं. खर्च किती आहे तर सात हजार रुपयाचा खर्च आहे. फरक जर आपण काढला तर ते तीन हजार रुपयाचा जो फरक येतो तर तीन हजार गुणिले आपण जर चाळीस लाख टन घेतलं तर बारा हजार कोटीचं नुकसान शेतकऱ्याचं गेल्या वर्षी झालेलं आहे. यंदा तुम्ही अठरा लाख करणार आहे, बनणार आहे साठ लाख, तर हे चाळीस लाखाचं नुकसान परत आमच्या त्या शेतकऱ्याचं होणार आहे. तसंच कपाशीचं झालेलं आहे, तसंच तुरीच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे खरेदी आम्ही सुरू केली हे जे तुम्ही बोलत आहात ते साफ खोटं आहे आणि याच्यात सुद्धा खरेदी करत असताना ती योग्य पद्धतीची दुर्दैवाने त्या ठिकाणी खरेदी होत नाही आणि त्यात आमच्या शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान तिथं झालेलं आहे. जेव्हा कांदा आता शेतकऱ्याच्या हातामध्ये विक्रीला येणार तेव्हाच मार्केट पडलेलं आहे, तेव्हाच तुम्ही बाहेरून कुठेतरी बाहेर जाणारा आपला कांदा हा थांबवला आणि त्याच्याच बरोबर तुम्ही तिथं जो खरेदी केलेला कांदा होता नाफेडनी तो त्याच मार्केटमध्ये विकण्याचा तिथं तुम्ही विचार केला. मार्केट जे पडलं ते अजून उठलेलं नाही, त्यामुळे शेतकरी कांद्याचा सुद्धा आमचा त्या ठिकाणी नुकसानात आहे. आणि भावांतर योजनेबद्दल आम्ही जेव्हा मंत्री महोदयांना त्या ठिकाणी विचारतो तेव्हा ते म्हणतात कसली भावांतर योजना, अहो इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही कर्जमाफी करू हे तुम्ही बोलला होता तुम्ही हेही सांगितलं होते आम्ही भावांतर योजना आणू, आम्हाला शेतकऱ्याला अशीच मदत नकोय, तुम्ही भावांतर योजना जर आणली त्यातून आमच्या शेतकऱ्याला योग्य असा भाव मिळाला तर आम्हाला कर्जमाफी सुद्धा नकोय. पण तुम्ही भावांतर योजना बोलून सुद्धा आणत नसाल तर कर्जमाफी तरी देण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे, हे तुम्हाला वाटत नाही का? त्यामुळे अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत असतील तर काल जे आश्वासन सरकारकडनं तिथं दिलं गेलं हे आश्वासन फेल आहे. या आश्वासनाचा कुठेही आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत होणार नाही, पीक विम्याची मदत तिथं होणार नाही. हे जे आमचं अतिवृष्टीचं पॅकेज दिले ते सुद्धा दुर्दैवाने फसवं आहे. खरेदी केंद्राच्या माध्यमातून आम्ही न्याय देऊ हे जे तुम्ही सांगत आहात ते सुद्धा फसवं आहे. आणि ही जी समिती तुम्ही फॉर्म केली ती फक्त वेळ खाऊपणा आहे. तुम्हाला फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन काढायचं आहे, तुम्हाला फक्त बजेटचं सेशन काढायचं आहे, हिवाळी सेशन तिथं काढायचं आहे आणि कुणीही त्या मुद्द्यात चर्चा होऊ नये म्हणून त्या ठिकाणी कुठंतरी तुमचं मत आहे. त्यामुळे लढाई ही शेतकऱ्यांनी काल जिंकली असली तरी तहात आम्ही हरलोय असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. त्यामुळे कृपा करून मी सर्व नेत्यांना, शेतकरी नेत्यांना विनंती करतो, आपण परत एकदा विचार करावा, शेतकऱ्यांचं म्हणणं काय हे आपण समजून घ्यावं आणि हा लढा इथंच न थांबवता हा लढा आत्ता परत एकदा तो चालू करावा, परत एकदा आपण लढावं आणि आमच्या मायबाप जनतेसाठी, आमच्या शेतकऱ्यासाठी, आमच्या शेतमजुरासाठी हा लढा परत एकदा आत्ताच्या आत्ता हा आपल्या सर्वांना तिथं सुरू करावा लागेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. आज या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या मदतीने फक्त शेतकऱ्याची भावना काय, काल कसं आपल्या सर्वांना दुर्दैवाने त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून प्रामाणिक नेत्यांना सुद्धा फसवलं, आपल्यालाही फसवलं, शेतकऱ्यांनाही फसवलं, हे या मीडियाच्या सोशल मीडियाच्या मदतीने मला सांगायचं होतं. आपण सुद्धा आसपास बघा काय परिस्थिती आहे, सोशल मीडियावर मद पण बघा लोक कसे व्यक्त होत आहेत. छोटे मोठे मराठी पत्रकार हे जर तुम्ही गावात गेला, लोकात गेला, ग्रामीण भागात घेतला, तिथं असणाऱ्या लोकांना तुम्ही विचारावं. दोन तारखेला मोठी एकादशी आहे, पंढरपूरला मोठ्या संख्येने लोक तिथे येणार आहेत, तिथं सुद्धा मीडियाची लोक गेल्यानंतर तिथं असणाऱ्या लोकांना तुम्ही विचारा काय परिस्थिती आहे. लोक सांगतील अतिशय भयानक परिस्थिती आहे, जगायचं कसं, श्वास घ्यायचा कसा, असा प्रश्न आमच्या शेतकऱ्याला तिथं पडलेला आहे. आज ही भूमिका इथं मांडायची होती. आम्ही शेतकऱ्याचं पुत्र म्हणून, शेतकऱ्याला पाठिंबा देणारे लोक म्हणून, आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून, एका पक्षातले लोकप्रतिनिधी म्हणून कर्जत जामखेडच्या जनतेने लोकांच्या हितासाठी लढायला अनेक ताकद लावून सुद्धा मला त्या ठिकाणी अधिवेशनात पाठवलं. त्या सर्व जनतेच्या वतीने उद्या योग्य ती भूमिका आम्ही पुढं काय करणार आहोत, कसं आंदोलन करणार आहोत, हे उद्या सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान मुंबईमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन नक्कीच आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत. पण काल लढा जिंकला असला तरी तहात आपण हारलेलो आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. हे सरकार कसं फसवंय हे अनेक दिवसांपासून आपण सर्वजण बघितलेलं आहे.
ग्रामीण भागामधल्या लोकांना सुद्धा ह्या गोष्टी सोसाव्या लागत आहेत आणि शहरी भागातल्या लोकांना सुद्धा सोसाव्या लागत आहेत. इलेक्शनच्या काळामध्ये हिंदुत्वाचं नाव घेऊन हे सरकार मतं मागतं आणि दुसऱ्या बाजूला पुण्यामध्ये जैन हॉस्टेलच्या बाबतीत तिथं एक मंदिरला अतिक्रमण दाखवून उद्या जाऊन तीन हजार कोटी रुपयाची बिल्डिंग ही तिथं बांधायची होती. करणारे भाजपचेच लोक आणि सोडवणारे सुद्धा नंतर प्रेशर वाढल्यानंतर, सर्व समाज रस्त्यावर आल्यानंतर, धंगेकर भाऊंसारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते उतरल्यानंतर, मराठी मीडियाने हा विषय पुढं घेतल्यानंतर आणि लोकांचा विजय झाल्यानंतर क्रेडिट घ्यायला सुद्धा हेच भाजपचे लोक पुढं पुढं त्या ठिकाणी करत असतील तर याच्यासारखं भयानक राजकारण दुसरं कुठलंही नाही, हेच आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. जाती धर्मामध्ये फक्त आपल्याला वाटून ठेवलेलं आहे, वाद लावून ठेवलेला आहे. लोकसभेच्या वेळेस हेच केलं, विधानसभेच्या हेच केलं आणि आत्तासुद्धा तिथं आपण जर बघितलं की तिथं मोठ्या प्रमाणात जाती धर्मामध्ये वाद निर्माण केला जातो, पण न्याय कोणालाच तिथं मिळत नाही. बहुजन समाजाचा शेतकरी अडचणीत आहे, बहुजन समाजाचा आमचा मजूर अडचणीत आहे, अठरा पगड जाती धर्मातला लोक तिथं अडचणीत आहे आणि यांच्यासाठी आपल्या सर्वांना खऱ्या अर्थाने लढायचे, कारण का जर लढलो त्यांना मदत मिळाली तर ह्या सर्व लोकांना मदत मिळणार आहे. आणि मदत आपण मागत असताना एका समाजासाठी न मागता सर्व शेतकरी समाजासाठी, आमच्या मजूर समाजासाठी त्या ठिकाणी आपण सर्वजण मागत आहोत. त्यामुळे कृपा करून जाती धर्मामध्ये लढण्यापेक्षा संतांनी दिलेला विचार आहे, एकजुटीने राहू, बहुजन समाजासाठी, अठरा पगड जाती धर्मासाठी आपण ठिकाणी त्या ठिकाणी लढूया, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि हा लढा इथंच संपलाय असं न समजता हा लढा अजून आक्रमक आपल्या सर्वांना करावा लागेल, हीच भूमिका इथं मी मांडतो. आणि उद्या कसं काय करायचं, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी फक्त नागरिक म्हणून त्या ठिकाणी माझी भूमिका स्पष्ट करेल, एवढंच सांगतो आणि थांबतो.